जिल्हा परिषदेच्या शिक्षण विभागाने शाळेमध्ये कार्यरत असलेल्या आठशे सत्तावन्न शिक्षकांच्या चोपाट्यात वरिष्ठ वेतन श्रेणीचा लाभ देण्याचा निर्णय घेतला आहे. यासाठी शिक्षकांकडून प्रस्ताव मागवण्यात आले होते. त्यात नऊशे सत्तावन्न जणांचा प्रस्ताव पाठवला. त्यात तपासणी करून आठशे सत्तावन्न शिक्षकांचा वरिष्ठ वेतन श्रेणी देण्याचा निर्णय घेतला असल्याची माहिती प्राथमिक शिक्षण अधिकारी जयश्री चव्हाण यांनी दिली आहे.
जिल्हा परिषदेच्या शिक्षकांना बारा वर्षाची सेवा पूर्ण झाल्यानंतर वरिष्ठ वेतन श्रेणीचा लाभ देण्याचा नियम आहे. या नियमानुसार जिल्हा परिषद शाळांमधील शेकडो शिक्षक पात्र असतानाही त्यांना चोपट्यात वरिष्ठ वेतन श्रेणी लागू करण्यात येत नव्हती. त्यामुळे या वेतन श्रेणीसाठी जिल्ह्यातील नऊ पंचायत समितींच्या गट शिक्षण अधिकाऱ्यांकडून प्रस्ताव मागवण्यात आले होते. प्राथमिक शिक्षण विभागाचे प्रस्ताव सादर झाल्यानंतर त्याची छाननी करण्यात आली. त्यानंतर शासन नियमानुसार मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली त्रिसदस्यीय समिती यादीतील अंतिम मान्यता दिली. या समितीमध्ये शिक्षण अधिकारी, प्रशासन विभागाचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी, मुख्य लेखा व वित्त अधिकाऱ्यांचा समावेश आहे. त्यानुसार वरिष्ठ वेतन श्रेणीचा लाभ सहशिक्षक, मुख्याध्यापक, केंद्रप्रमुख, माध्यमिक शिक्षक, प्राथमिक पदव्युत्तर शिक्षक, चित्रकला शिक्षक, शारीरिक शिक्षकांना मिळणार. या निर्णयाचे maharashtra राज्य प्राथमिक शिक्षण संघाचे जिल्हाध्यक्ष राजेश हिवाळे, आदर्श शिक्षक समितीचे अध्यक्ष दिलीप ढाकणे व जिल्ह्यातील बाबुलाल राठोड, शिक्षक सेनेचे जिल्हाध्यक्ष दीपक पवार, शिक्षक भारतीचे जिल्हाध्यक्ष राजेश भुसारी, शिक्षक समितीचे जिल्हाध्यक्ष विजय साळकर यांच्यासह विविध शिक्षक संघटनांनी स्वागत केले आहे. Bureau report, A N news, Chhatrapati Sambhajinagar.